वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. एसटी बसमधील भक्तांसह चालक वाहकांनी हरिपाठाच्या तालावर धरला सूर. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील भक्तांसाठी सर्वात मोठी यात्रा म्हणजे आषाढी एकादशीची पंढरपूरमधील विठुरायाची यात्रा. पंढरपूरमधील विठुरायांवर संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक भक्तांची कित्येक वर्षापासून अतोनात भक्ती असल्याचं दिसतंय. वारकरी संप्रदायातील अनेक वारकरी दरवर्षी या आषाढी एकादशीच्या यात्रेला विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. त्यामध्ये अनेक वारकरी दिंड्यांच्या माध्यमातून भजन कीर्तन म्हणत या यात्रेला येत असतात. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पायदळी येणाऱ्या दिंड्या याच यात्रेला येतात. प्रत्येक गावखेड्यातून ते मोठमोठ्या शहरापर्यंतच्या दिंड्या या यात्रेमध्ये सहभागी होतात. त्यातीलच लोणार तालुक्यातील टिटवी या गावाची उद्धव बाबा राऊत यांची दिंडी गेले एकशे एकशे अठ्ठेचाळीस वर्षापासून प्रत्येक वर्षी आपल्या भक्तांसह पायदळी पंढरपूरला पोहोचत असते. याचप्रमाणे याही वर्षी परिसरातील तीनशे भक्तांसह ही दिंडी पंढरपूरला पोहोचून विठुरायाच्या चरणी नतमस्तक झाली आणि शेगावच्या श्री संत गजानन महाराजांची पालखी सोडली. तर महाराष्ट्रातील प्रत्येक दिंडी परतीच्या वेळेस आपापल्या सोयीप्रमाणे, अरे काय लिहितात गो, रिपीट घ्या, आपापल्या सोयीप्रमाणे वाहनाने घरी मार्गस्थ होत असतात. पण जास्तीत जास्त भक्त राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसने आपापल्या घरी सुखरूप पोहोचत असतात. महाराष्ट्राची जीवनवाहिनी असणारी लालपरी ही प्रत्येक भक्तांना सुखरूप घरापर्यंत पोहोच करण्याचं काम करत असते. त्याचप्रमाणे टिटवी या गावाच्या दिंडीतील एक्केचाळीस प्रवाशांना बुलढाणा विभागातील मेहकर आगाराची बस क्रमांक एम एच चाळीस वाय एकोणसाठ एकवीस या बसने चालक राम चोपडे व वाहक एस जी तेजनकर यांच्यासह दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पंढरपूरवरून लोणार जाण्यासाठी निघाले. तेव्हा बसमधील भक्तांचे सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान दररोजच्या नियमाप्रमाणे हरिपाठाचा टाइम झाला व त्यांनी बसमध्येच हरिपाठ सुरू केला. परंतु काही प्रवाशांनी चालक वाहकांना बस थांबवून हरिपाठ घेऊ द्या अशी विनंती केली असता बसच्या चालक वाहकांनी रोडाच्या शेजारी योग्य जागा शोधून हरिपाठ म्हणण्यासाठी बस उभी केली व बसमधील भक्तांनी खाली उतरून हरिपाठ सुरू केला. नंतर बसमधील चालक राम चोपडे व वाहक एस पी तेजनकर यांनी सुद्धा त्या हरिपाठावर चांगलीच ताल धरून भक्तिमय वातावरणामध्ये मग्न झाल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांनी सुद्धा बरीच वाहनं थांबवून त्याची शूटिंग आपल्या मोबाईलमध्ये कैद केली व त्या शूटिंग सध्या सोशल मीडियावर चांगल्या प्रकारे व्हायरल होत आहेत. यावेळी बसमधील सर्व प्रवासी भक्तांनी चालक वाहकांचे आभार मानले. तर तुमच्या रूपाने आम्हाला विठुरायाचे दर्शन झाल्याने आम्ही सुद्धा नशीबवान ठरलो असे मनोगत बसच्या चालक वाहकांनी व्यक्त केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.